शेतकरी मित्रांनो, जे काही तुमची जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान भरपाई झाली, अचानक भरपूर पाऊस पडत होता व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, पीक जमीनदोस्त झाले, ते नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना मिळत आहे. कारण की आता मंजूर करण्यात आलेली या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई व ते शेतकरी मित्रांनो, नेमकी नुकसान भरपाई किती मिळू शकते व तुम्हाला या नुकसान भरपाईपासून किती लाभ होऊ शकतो संपूर्ण सांगणार आहे व त्याचबरोबर किती हेक्टरपर्यंत आहे ते पण सांगणार आहे. व त्याआधी नवीन असेल की अशा नवीन नवीन अपडेट तुम्हाला नेहमीच टाकीत राहतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जेव्हापासून तुमचे नुकसान झाले तेव्हापासून शेतकऱ्यांना आतुरतेने वाट आहे की नुकसान भरपाई कधी येणार, कधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. तर आता शेतकरी मित्रांनो, डबल नुकसान भरपाई वितरण सुरू झालेलं आहे. आता यामध्ये अमरावती असो, वाशिम असो, धाराशिव असो, संभाजीनगर असो, नांदेड असो, हिंगोली असो, परभणी असो, डबल पुणे असो, नागपूर असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की ते समावेश आहेत. आता शेतकरी मित्रांनो, मागील जे काय आपले व्हिडिओ टाकलेला मागचा, त्यामध्ये संपूर्ण व्हिडिओमध्ये किती म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती व किती नुकसान भरपाई येणार आहे व किती जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहे संपूर्ण माहिती सांगलेली. जर ते व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते जाऊन पहा. आणि यामध्ये आपण पुन्हा एक सांगू इच्छितो की तुम्हाला हेक्टरी नुकसान भरपाई दोन हेक्टर प पर्यंत मर्यादा आहे व त्यामुळे हेक्टरी तुम्हाला पाच हजार रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. तर दोन हेक्टरचे दहा हजार रुपये, सोयाबीनचे दोन हेक्टरचे दहा हजार रुपये, कापसाचे म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान बी मिळू शकतो. काही दिवसात कापूस सोयाबीन अनुदान बी मिळणार आहे आणि नुकसान भरपाई बी तेवीस ते आपलं तेरा हजार पाचशे रुपये अशी मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर अजून काही माहिती पाहिजे असेल कमेंट करा व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांना अजून ही माहिती नाही माहीत, त्यांना शेअर करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या काही जे काही जिल्हे आहेत ते महाराष्ट्रातील बावीस जिल्हे या नुकसान भरपाईमध्ये समावेश आहेत. त्यापैकी लातूर असो, उस्मानाबाद असो, त्यानंतर आपले छत्रपती संभाजीनगर असो, परभणी असो, नांदेड असो, अकोला असो, अमरावती असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की जे याच्यामध्ये समावेश आहेत. योग्य ती रक्कम या शेतकऱ्यांना मिळणार आहे. जे जे शेतकरी नुकसानग्रस्त असतात त्यांना योग्य ते पैसे मिळणार आहेत. त्यामुळे कोणीही चिंतित व्हायची गरज नाही. ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये डी बी टीद्वारे तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.